पोषण आहारातून विद्यार्थ्यांना विषबाधा, 10 विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू. पोषण आहारात उंदरांची पिल्लं असल्याचा पालकांचा आरोप. खाद्यपदार्थाची तपासणी होणार अधिक सोपी, मुंबईत मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळा तयार, नमुन्याचे अहवाल 14 दिवसात येणार. अंबरनाथमध्ये रिक्षा चालकांचा बंदचा इशारा, अनधिकृत डम्पिंग ग्राउंड विरोधात रिक्षा चालकांचं आंदोलन. मुंबईत ऑटो रिक्षा भाडेवाढीची शक्यता, सरकारकडून रिक्षा संघटनांना चर्चेसाठी बोलावणं, मुंबईकरांचा प्रवास महागण्याची शक्यता. धाराशिव जिल्ह्यात 20,04,000 मतदार बजावणार मतदानाचा हक्क, प्रशासनाकडून फायनल मतदार याद्या जाहीर. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा 3182 कोटींचा अर्थसंकल्प सादर, यंदाच्या अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ नाही, नागरिकांना दिलासा. चोपडा तालुक्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वारा, अवकाळीमुळे शेकडो हेक्टरचं नुकसान. अमरावती जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर, गहू पीक जमीनदोस्त, तर हरभरा पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल. पारोळ्यात गारपिटीमुळे टरबूज शेतीचं नुकसान, 8 लाखांचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांच्या अश्रूंचा फुटला बांध. अवकाळीमुळे पिकांचं नुकसान, कर्मचारी पाहणीसाठी न आल्यानं शेतकऱ्यांचा संताप, शेतात झोपून केलं आंदोलन, घोषणाबाजी करत सरकारचा निषेध.